समाजामध्ये अशा काही घटना घडतात की अक्षरशः तळपायाची आग मस्तकामध्ये जाते. एक छोटीशी मुलगी आहे, 2-2.5 वर्षाची आहे, निरागस आहे, गोड आहे, निष्पाप आहे, निर्मळ आहे, पण त्या मुलीलाही हैवानानं सोडलं नाही. आणि हे तर काहीच नाही, म्हणजे हा जर सगळा घटनाक्रम आपण ऐकला ना तर स्वतःचीच लाज वाटायला लागते की आपण फक्त बोलतोय, आपण व्हिडिओ बनवतोय, पण आपण काहीच करू शकत नाही. असं वाटतं की अशा नराधमांना आपण जाऊन शिक्षा करावी. मी शब्दात सांगू शकत नाही, पण प्रचंड राग येतो अशा लोकांचा अशा घटना ऐकल्यानंतर. तारीख आहे 18 मे 2025, वेळ साधारण रात्रीची होती. ठिकाण आहे मुंबई शहर आणि त्या ठिकाणचं मालाड परिसरातील malvani पोलीस ठाणं आहे. त्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत malvani जलकन्या कल्याण नगर तर या भागामधलं सामान्य रुग्णालय आहे आणि त्या रुग्णालयामधून अशी माहिती पोलिसांना मिळते की एक 2.5 वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीला घेऊन तिची आई रुग्णालयात आलेली आहे आणि त्या 2.5 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. आता ही अत्यंत धक्कादायक, अत्यंत गंभीर अशा पद्धतीची बाब होती, अशा पद्धतीची गोष्ट होती आणि पोलिसांनी तात्काळ त्या सामान्य रुग्णालयामध्ये धाव घेतलेली आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वैद्यकीय तपासणीच्या आधारावरती मग पोलिसांनी, malvani पोलिसांनी 30 वर्षाची आई तिच्याकडे कसून चौकशी करायला सुरुवात केली. आता त्यानंतर जी माहिती समोर आली होती ती अत्यंत त्रासदायक होती, चीड आणणारी होती. आणि एखादी व्यक्ती इतक्या खालच्या थराला कशी जाऊ शकते, एखादी व्यक्ती इतक्या नीच, हलकट, नालायक, बेशरम, वासनांध, भंगार, फालतू कशी असू शकते, म्हणजे शब्दही नाहीत अशा पद्धतीचं हे सगळं समोर आलेलं होतं. मुंबईच्या मालाड malvani भागामध्ये राहणारी रीना शेख नावाची 30 वर्षाची महिला आहे. आता तिचं लग्न झालेलं होतं, सुखानं संसार चाललेला होता, पण साधारणपणे एक 3 वर्षापूर्वी म्हणजे साधारण 2022च्या आसपास त्या महिलेचा पती जो आहे तो तिच्यापासून वेगळा झाला किंवा तिला सोडून गेला किंवा यांच्यामध्ये घटस्फोट झाला आणि त्यानंतर ती आता एकटी राहायला लागली होती, ती तिच्या माहेरी राहत होती आणि त्यावेळेस ती गर्भवती होती. आता याच परिसरामध्ये, याच भागामध्ये राहणारा फरहान नावाचा 19 वर्षाचा तरणाबांड पोरगा होता आणि तो सुद्धा वयात आलेला होता आणि त्याचं आणि रीनाचं एकमेकांचे अगदी चांगली गाढ मैत्री निर्माण झाली होती. आता 30 वर्षाची अनुभवी रीना आणि अनुभव नसलेला फरहान यांच्यामध्ये वासनेची जुगलबंदी चालू होती. आता कुठली कुणाची रोख नाही, कुणाची टोक नाही, कोणाला बोलायला नाही, कुणी म्हणजे कुणी घरातली माणसं कुणी तिला असं का करते तसं का करते असं म्हणायला नाही आणि त्याच्यामुळे मग मनमानीप्रमाणे यांचा कारभार चाललेला होता. कधी अशा पद्धतीनं कधी तशा पद्धतीनं असं सगळं हे चाललेलं, रात्रंदिवस असा हा वासनेचा खेळ चाललेला होता, कधीही या कधीही जा असं सगळं चाललेलं होतं. हे एका बाजूला सगळं चालू असताना दुसऱ्या बाजूला तिची जी लहान मुलगी आहे ती आता 1 वर्षाची झाली होती, बोबडं बोल बोलायला लागलेली होती, दुडूदुडू धावायला लागली होती. आता 1.5 वर्षाची झाली, 2 वर्षाची झाली आणि तिच्या समोरच हे सगळं काही चाललेलं होतं, वासनेचा खेळ सुरू होता. आणि आता ती मुलगी 2.5 वर्षाची झालेली आहे आणि 2.5 वर्षाचं बाळ आहे, निरागस बाळ आहे. त्याला पाहिलं एखादं म्हणजे विचार करा ना की एखादं लहान बाळ आहे, त्या बाळाला आपण जर बघितलं किंवा त्या बाळाला हसताना बघितलं किंवा ते म्हणजे त्याचं रडणंही गोड असतं, त्याचं हसणंही गोड असतं, म्हणजे किती निरागस असतं, आपलं दुःख विसरायला होतं, आपला त्रास विसरायला होतं. पण दुर्दैव बघा, त्या 19 वर्षाच्या प्रियकराची नजर त्या 2.5 वर्षाच्या मुलीवरती पडली. म्हणजे एकतर तिच्या आईवरती तर हा म्हणजे शिकार करतच होता, पण त्या 2.5 वर्षाच्या मुलीला सुद्धा आपली शिकार बनवायचं यानं ठरवलेलं होतं. आणि मग म्हणजे मुलीसमोरच ते चाळे तर चालतच होते. पण म्हणजे आता कल्पना करा की जन्मदाती आई आहे, तिच्याबरोबर ती संबंध आहेत आणि आता तिच्यासमोर लहान बाळाबरोबर सुद्धा या नराधमानं असे चाळे करायला, त्या बाळाबरोबर चाळे करायला सुरुवात केली. म्हणजे किती किळसवाना हा प्रकार आहे. आणि म्हणजे विचारसुद्धा या मनामध्ये केला तरी अगदी किळस येते असल्या गोष्टीची. आणि काही लोक प्रत्यक्षामध्ये अशा गोष्टी करतायत. आणि यांचे हे चाळे चाललेले होते, त्या मुलीशी अत्यंत वाईट पद्धतीनं हा वागत होता. आणि 18 मे 2025ला रात्रीच्या वेळी हा जो तरुण आहे तो तरुण त्यानं तिच्या आईच्या समोरच त्या 2.5 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार सुरू केलेले होते. आणि ती म्हणजे आपल्या डोळ्यांनी हे सगळं पाहत होती, निर्लज्जपणे हे सगळं पाहत होते. आणि जी लहान मुलगी आहे म्हणजे अत्याचार काय असतो त्यातला असुद्धा जिला माहीत नव्हता, ती मात्र वेदनेनं ओरडत होती, रडत होती, तळमळत होती, तडफडत होती. आणि इतकी क्रूरता तिच्याबरोबर ती सुरू होती, जनावरांनाही लाज वाटेल म्हणजे अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. आणि ती बाई मात्र याला संमती देत होते आणि तो स्वतःची वासना त्या बाळावरती शमवत होता. त्यानंतर आता हे सगळं झालं, पण त्या बाळाची तब्येत बिघडली आणि आपण कल्पनाही करू शकत नाही. म्हणजे एखाद्या मोठ्या मुलीवरती किंवा तरुण वयातल्या मुलीवरती, महिलेवरती अत्याचार झाल्यानंतरही तिची किती विमनस्क अवस्था होते, किती तिची शारीरिक मानसिक स्थिती होते. आणि इथं तर एक लहान बाळ होतं. आणि नंतर मग आता ती बाई जी आहे ती बाई त्या मुलीला घेऊन सरकारी दवाखान्यामध्ये गेली, हॉस्पिटलमध्ये गेली आणि सांगितलं की म्हणजे त्या मुलीला मिरगीचा त्रास होता आणि त्याच्यामुळे ती बेशुद्ध पडली वगैरे वगैरे असं सांगितलं. तर तिथं जे ड्युटीवर डॉक्टर होते त्या डॉक्टरांनी ह्या मुलीला तपासलं. त्यानंतर त्या मुलीच्या अंगावरचे व्रण पाहिले आणि तिला मृत घोषित केलं. पण डॉक्टरांना शंका आली आणि तिचं पूर्ण शरीर तपासलं. त्यावेळेस तिच्या शरीरावर आणि गुप्तांगावरती खुणा होत्या, सूज आलेली होती. आणि कोणी मिरगीचा त्रास जरी असला काय असला तरी अशा पद्धतीच्या गोष्टी घडत नाहीत ज्या गोष्टी इथं घडलेल्या होत्या. आणि मग त्यांनी वैद्यकीय तपासणी केली आणि त्या आधारावरती त्यांनी malvani पोलिसांना कळवलं. आणि त्यानंतर 30 वर्षाची ही महिला आणि 19 वर्षाचा तिचा प्रियकर यांच्या विरुद्धामध्ये भारतीय दंडविधानाच्या वेगवेगळ्या कलमानुसार गुन्हा दाखल केलेला होता. आणि त्याचबरोबर ती पॉस्को अंतर्गत म्हणजे लहान मुलांसाठीचा जो कायदा आहे त्याच्या अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल केलेला. आता त्याचे कलम काय मी या ठिकाणी सांगत नाही, पण आजच्या युगात म्हणजे प्रश्न हा पडतो की माणुसकी जिवंत आहे का? म्हणजे मलाही ह्या गोष्टी खरं सांगताना म्हणजे एकदम असं म्हणजे तुम्हाला ते जाणवत असेल की आपण इतकं वेळ बोलतो, हे करतो, पण अशा घटना ज्यावेळेस समोर येतात ना त्यावेळेस मात्र बोलती बंद होते की माणसं अशी कशी वागू शकतात. आणि आता ह्या लोकांना म्हणजे काय शिक्षा होईल, म्हणजे या नराधमांना अशी शिक्षा झाली पाहिजे, असा दंड त्यांना झाला पाहिजे की म्हणजे कुणाच्या मनात जरी असा विचार आला ना तरी सुद्धा त्याचे अंग असं थरकाप उडाला पाहिजे त्याचा, असं हे झालं पाहिजे. नाहीतर म्हणजे अशा जर घटना समोर आल्या तर कुणी एखादा सायको किलर होऊ शकतो असलं पाहून आणि असल्या लोकांना धडा शिकवू शकतो. आणि खरंच म्हणजे फार म्हणजे अशा अनेक घटना पाठीमागं पण मी अनेक वेळा म्हणजे जवळजवळ आता आपण 1,500च्या आसपास घटना पाहिल्यात, त्याच्यामध्ये दीड नाही म्हणजे बाकीचं सगळं जर बघितलं तर 2-3 हजार घटना पाहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 50-50 घटना तर अशाच पद्धतीच्या छोट्या बाळांवरती अत्याचार आणि त्यांना संपवलं. तर अशांना जर कडक शासन झालं नाही तर मात्र अशा घटना आवरता येणं शक्य नाही. आणि म्हणून माझी त्या यंत्रणेला विनंती आहे किंवा जे सन्माननीय न्याय देणार आहेत किंवा जे हे ह्याला शिक्षा करणार आहेत तर त्यांना विनंती आहे की अशी शिक्षा करा की असल्यांच्या 1760 पिढ्या ज्या आहेत ना त्यांनी सुद्धा थरकाप उडाला पाहिजे त्यांचा. अशी जर शिक्षा झाली तरच या गोष्टीला आळा बसू शकतो, नाहीतर निष्पाप लोक अशा पद्धतीनं. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांना त्या शिक्षा झाली पाहिजे, ज्यांनी ज्यांनी त्या बाईला आणि त्या पुरुषाला यांना अत्यंत कडक शिक्षा झाली पाहिजे. बरं, आता याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.